श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भक्ती, शक्ती आणि मुक्तीचा सण म्हणजेच महाशिवरात्र अगदी जवळ आलेली आहे. या रविवारी आपण सर्वच जण शिवरात्रीचा उत्सव साजरा करणार आहोत. पण तुम्हाला माहीत आहे का महाशिवरात्री ही का साजरी केली जाते, या दिवसाचं महत्त्व काय, यावर्षी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर शत्रू आपल्यासमोर गुडघे टेकवेल, रातोरात नशीब चमकून उठेल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, त्याचबरोबर मनातील इच्छा पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर तुमचा जर महादेवांवरती विश्वास असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता, म्हणूनच हा दिवस शिवशक्तीच्या मिलनाचे प्रतीक आहे. याच रात्री भगवान शिवाने सृष्टीची निर्मिती, रक्षण आणि विनाशाचे प्रतीक असलेले आनंद तांडव नृत्य केले होते. त्याचबरोबर असंही मानलं जातं, समुद्र मंथनातून निघालेले हलहल विष प्राशन करून जगाला वाचवणारे महादेव याच दिवशी नीलकंठ झालेले होते. या दिवशी पूजेची विधी आणि त्याचं महत्त्व कशा पद्धतीने असणार आहे ते आपण बघूया. शिवलिंगावरती शुद्ध पाणी, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करणे अत्यंत फलदायी मानले जाते. त्रिदल, त्रिगुणाकार, त्रिनेत्रचे त्रियायुधम महादेवाला बेलपत्र अर्पण केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. रात्रीच्या 4 प्रहरात शिवाची आराधना केल्याने मनाला शांती आणि शक्ती मिळते. यंदा महाशिवरात्रीचा निशीथ काळ हा मध्यरात्री 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 1 वाजेपर्यंत असणार आहे. सोमवारी सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडण्याची वेळ असणार आहे. महाशिवरात्री हा अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण केलेल्या छोट्या चुका टाळून योग्य पद्धतीने साधना केली तर त्याचा अधिक लाभ होतो. या दिवशी काय करावे तर सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पवित्र स्नान करावे. शक्य असल्यास अंगाला भस्म लावावे. पूर्ण दिवस उपवास करावा. जर प्रकृती साथ देत नसेल तर फलाहार घ्यावा. शिवलिंगावरती पाणी किंवा कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप चालू ठेवावा. महादेवाला बेलपत्र अर्पण करावे. जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर तो आजच्या दिवशी परिधान करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला रात्री झोपण्यापेक्षा शिवनामाचा जप किंवा ध्यान करणे अत्यंत प्रभावी मानले जाते.
भगवान शिवाला कधीही तुळस अर्पण करू नका. शिवपूजेत तुळस वर्ज्य मानली जाते. शिवलिंग हे वैराग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे हळद किंवा कुंकू वाहू नका. त्याऐवजी पांढरे चंदन किंवा भस्म वापरा. पौराणिक कथेनुसार महादेवाने केतकीच्या फुलाला आपल्या पूजेतून वर्ज्य केलेले आहे, त्यामुळे ते वाहू नका. उपवास असेल तर गहू, तांदूळ किंवा डाळींचे सेवन टाळावे. शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा कधीही करू नका. जिथून अभिषेकाचे पाणी बाहेर येते सोमसूत्र, ती जागा ओलांडू नये, तिथूनच परत फिरावे. याला चंद्र प्रदक्षिणा म्हणतात. या दिवशी मांस, मद्य, कांदा किंवा लसूण यासारख्या तामसिक गोष्टींचा जो लाभ आहे तर तो चुकूनही घेऊ नये. यामुळे रागावरती नियंत्रण ठेवायला आपल्याला अनेक अडचणी येत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर घरीच तुम्ही महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करू शकता. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे, पूजेच्या ठिकाणी दिवा अगरबत्ती लावून वातावरण पवित्र करावे. संकल्प करावा की हे महादेवा, मी आज तुमच्या प्रसन्नतेसाठी महाशिवरात्रीचे व्रत आणि पूजा करत आहे. त्यानंतर अभिषेक करावा. शेवटी तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा महादेवांना अर्पण करायचे आहे, विभूती अर्पण करायचे आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचे आहे. महादेवाला मोगरा, धोत्रा खूप प्रिय आहे, ते अर्पण करा. नैवेद्य अर्पण करा. कापूर लावून जी आरती असते तर ती म्हणा. महादेवाच्या पूजेसोबतच नंदीची पूजा करायला विसरू नका. नंदीच्या कानात आपली इच्छा सांगावी असे मानले जाते. दिवसभर मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवावा. महाशिवरात्रीच्या अत्यंत शुभ मुहूर्तावरती शत्रुबाधा दूर करण्यासाठी, घरात लक्ष्मीचा वास, सुख समृद्धी राहण्यासाठी तंत्रशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. बघा, हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील, शत्रूवरती आपण विजय मिळू शकेल, लक्ष्मी प्राप्ती होईल, नकारात्मकता नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर आता असा हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. बघा, प्रत्येक वेळेस ज्या वेळेस पवित्र सण असतात त्या पवित्र सणांना आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वेळेस आपण काही वस्तू टाकून आंघोळ करतो त्यावेळेस आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करायला खूप महत्त्व असतं. पण आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण काय करत असतो की आपल्याच घराच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वेळेस काही वस्तू टाकून आपण आंघोळ करतो त्यावेळेस नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी या दूर होत असतात. आणि जर तुमच्याही जीवनामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीसाठी गार गरम कोणतंही तुम्ही पाणी जे आहे तर ते घेऊ शकता आणि त्यासोबतच एक मंत्र तुम्हाला सांगणार आहे, तो मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे.
तर बघा, तुम्हाला कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सर्वात पहिलं आपल्याला गाईचं कच्चं जे थोडंसं दूध असतं तर ते टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि गंगाजल टाकायचं आहे. या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला हा जो एक मंत्र मी सांगत आहे त्या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, गंगेचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन्न सिंधी कुरु. हा जो मंत्र आहे ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. मंत्राचा अर्थ अशा पद्धतीने आहे, ज्या काही पवित्र नद्या आहेत त्यामध्ये गंगा, यमुना, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी त्या सर्व नद्यांचं पाणी जे आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि त्यामुळे माझ्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी या दूर झालेला आहे असा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे तुम्हाला असा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर मग सरळ तुम्ही फक्त श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचं पठण जे आहे तर ते करू शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्ही या दिवशी करून बघा आणि बघा तुम्हाला याचे किती चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. नक्की करा. त्यासोबतच या दिवशी आपल्या घरामध्ये महादेवांचं पूजन करा. घरामध्ये शिवलीलामृतचा 11वा अध्याय, त्याचबरोबर शिवस्तुती, दारिद्र्यदहन शिवस्तोत्रम, नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि महामृत्युंजय मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या सेवा असतात, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर ह्या करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.